नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं YouTube channel B K M P स्टडीमध्ये. तर मित्रांनो, क्लास टू आणि क्लास थ्रीसाठी मित्रांनो जागे निघालेली आहेत, नवीन जाहिरात निघालेली आहे आणि अतिशय आनंदाची बातमी आहे. तर या जागा ज्या आहेत ते अन्न व औषध प्रशासन विभागामध्ये आहेत. तर संपूर्ण तुम्हाला माहिती सांगणार आहे, सविस्तर माहिती सांगणार आहे आणि ही सविस्तर जाहिरात आलेली आहे. तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे आपले असे जे जाहिराती निघत असतात एम पी सीच्या मित्रांनो, सरळ सेवेच्या किंवा मित्रांनो दुसऱ्याही जागा निघत असतात, तर त्याचे नोटिफिकेशन आपले चॅनल माहिती देत असतं. तर त्यासाठी चॅनलला आत्ता सबस्क्राईब करून ठेवा. तर पहा, आयुक्त व आयुक्त अन्न व औषध प्रशासनातील कार्यरत प्रयोगशाळामध्ये मुंबई, नागपूर, छत्रपती संभाजीनगर विभागातील विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब म्हणजेच क्लास टू अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क संवर्गातील रिक्त पदावर नियुक्तीसाठी पात्र उमेदवारांकडून केवळ ऑनलाईन पद्धतीने अर्ज मागविण्यात येत आहेत. तर पहा किती जागा आहेत त्याची आपण माहिती घेणार आहोत. तर वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक, तर पदसंख्या त्याची पहा किती आहेत आरक्षणानुसार. तर प्रवर्गानुसार किती जागे आहेत? अनुसूचित जातीसाठी पाच जागे आहेत, तर अनुसूचित जमातीसाठी दोन जागे आहेत, विमुक्त जाती अ साठी एक आहे, भटक्या जमाती ब साठी एक आहे, भटक्या जमाती क साठी दोन आहेत, भटक्या जमाती ड साठी मित्रांनो जागा नाही, विशेष मागास प्रवर्गासाठी एक जागा आहे, तर इतर इतर मागास वर्गासाठी सहा जागे आहेत. तर सामाजिक व शैक्षणिक एस ई बी सीचे चार जागे आहेत, ई डब्ल्यू एसमध्ये चार जागे आहेत. तर एकूण आरक्षित पदे सव्वीस आणि अराखीव पदे अकरा आहेत, तर एकूण पदे मित्रांनो सदोतीस जागे आहेत. तर मित्रांनो येथे दिलेले आहे सर्वसाधारण महिलांसाठी किती जागे आहेत त्याची माहिती दिलेली आहे. तर पहा, वि नंबर दोनचं जे पद आहे विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित, पदसंख्या व त्याबाबत पदाकरिता विहित आरक्षण, तर एकूण एकोणीस मित्रांनो जागे आहेत त्याच्यामध्ये आणि प्रवर्गानुसार किती जागे आहेत ते तुम्ही इथे पाहून घेऊ शकता. तर पहा येथे टीप दिलेली आहे. तर मित्रांनो भरावयाच्या उपरोक्त संवर्ग पदांचा सामाजिक समांतर आरक्षणात तसेच वर नमूद केलेल्या पदांस पदसंख्या जी आहेत व आरक्षणामध्ये बदल होण्याची शक्यता आहे. वरील राखीव बिनराखीव पदांच्या संख्येत बदल होण्याची शक्यता आहे. तर समांतर आरक्षणाचा उमेदवार उपलब्ध न झाल्यास त्याच प्रवर्गातील अन्य पात्र उमेदवारांची निवड करून पदभरतीची कारवाई करण्यात येईल. तर पहा मित्रांनो, येथे पूर्ण तुम्ही माहिती ही वाचू शकता आणि वेळापत्रक पहा. तर तो तुम्हाला जो फॉर्म भरायचा आहे, ऑनलाईन अर्ज करण्याचा जो कालावधी आहे दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी अकरा वाजल्यापासून दिनांक बावीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी आहे. तर मित्रांनो ऑनलाईन पद्धतीने विहित परीक्षा शुल्क भरण्याचा अंतिम दिनांक दिनांक तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस. तर प्रवेशपत्र ऑनलाईन परीक्षेचा दिनांक जो आहे तो वेळोवेळी जे आहे संकेतस्थळावर सूचना प्रसिद्ध करण्यात येईल.
तर टीप येथे पहा, विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित व वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क या दोन पदांसाठी ऑनलाईन परीक्षा स्वतंत्रपणे स्वतंत्र वेळापत्रकानुसार घेण्यात येतील. आवश्यकतेनुसार वेर वरील वेळापत्रकामध्ये बदल झाल्यास त्याबाबत वेळोवेळी विभागाच्या जे संकेतस्थळ आहे तर सूचना प्रसिद्ध करण्यात येतील. अशा सूचनांची वेळोवेळी अवलोकन करण्याची उमेदवारांची मित्रांनो दक्षता घ्यायची आहे उमेदवारांनी. तर उमेदवारांच्या संख्येत अनुसरून आवश्यकतेनुसार वेगवेगळ्या सत्रामध्ये परीक्षा घेण्यात येतील. तर वयोमर्यादा पहा, उक्त पदासाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारांचे अर्ज करण्याच्या अंतिम दिनांकास किमान वय अठरा वर्षे पूर्ण असावे व अडतीस वर्षापेक्षा जास्त नसावे. तर मागासवर्गीयासाठी, खेळाडूंसाठी, आर्थिक दुर्बल घटकासाठी, सामाजिक आणि शैक्षणिक जे मागास आहेत वर्गासाठी वयोमर्यादा पाच वर्षे शिथिलक्षम राहील. तसेच दिव्यांग व अनाथ उमेदवारांसाठी उच्चतम वयोमर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत शिथिलतम राहील. तर तसेच प पदवीधर अंशकालीन उमेदवारांसाठी पंचावन्न वर्षे इतकी वयोमर्यादा राहील व भूप भूकंपग्रस्त उमेदवारांसाठी शासन निर्णयात नमूदप्रमाणे पंचेचाळीस वर्षे इतकी वयोमर्यादा राहील. तर आपण डिटेल वयोमर्यादा जी आहे ती आपण पाहिलेली आहे. तर सेवा प्रवेश नियमानुसार आवश्यक असलेली जी शैक्षणिक अर्हता आहे, तर विश्ले विश्लेषण रसायनशास्त्रज्ञ गट ब अराजपत्रित ॲनालिटिकल केमिस्ट यासाठी आवश्यकता जी शैक्षणिक अर्हता आहे, तर possess a degree in pharmacy or a post graduate degree in chemistry or biochemistry of recognised university. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची औषध निर्माणशास्त्रज्ञ शाखेचा शाखेची जी पदवी आहे किंवा रसायनशास्त्रज्ञ शास्त्र केमिस्ट्री किंवा जीवरसायनशास्त्र बायोकेमिस्ट्री पदव्युत्तर पदवी मास्टर डिग्री, तर ते मित्रांनो येथे ऑरमध्येही दिलेला आहे, किंवा मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीतील पदवी अशी पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा किमान अठरा महिन्यांचा अनुभव आवश्यक आहे. तर येथे मित्रांनो आवश्यकता अनुभव दिलेला आहे, अनुभवाची आवश्यकता नाही. तर अशी प पदवी प्राप्त केल्यानंतर औषधी द्रव्य विश्लेषणाचा जे आहे किमान अठरा महिन्याचा अनुभव आवश्यक आहे. तर पदनाम जे आहे ते पहा, वरिष्ठ तांत्रिक सहाय्यक गट क साठी जे आहे तर आवश्यक शैक्षणिक अर्हता have a second class science degree of a recognised university. तर मान्यताप्राप्त विद्यापीठाची विज्ञान शाखेची द्वितीय श्रेणीमधील पदवी किंवा औषध निर्माणशास्त्रज्ञ पदवीधारक ही तुम्हाला शैक्षणिक अर्हता लागणार आहे. तर पहा मित्रांनो, चांगली जागे आहेत आणि फीस जी आहे ती अ राखीव खुल्या प्रवर्गासाठी एक हजार, राखीव प्रवर्गासाठी नऊशे रुपये. तर उपरोक्त परीक्षा शुल्काव्यतिरिक्त बँक चार्जेस तसेच त्यावरील देयकर अतिरिक्त असतील. तर माजी सैनिक यांना शुल्क आकारले जाणार नाही.
तर येथे इतर सूचना दिलेल्या आहेत. प्रस्तुत जाहिरात ही परीक्षा संदर्भातील संक्षिप्त जाहिरात असून अर्ज स्वीकारण्याची पद्धत, आवश्यक अर्हता, आरक्षण, वयोमर्यादा, परीक्षेचा स्वरूप, परीक्षा शुल्क, निवडीचे सर्वसाधारण प्रक्रिया याबाबतचा जे सविस्तर तपशील दिनांक आहे ते अठरा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी. मित्रांनो, हे संकेतस्थळ दिले आहे. या संकेतस्थळावर सर्वसाधारण सूचना या सदरामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे, त्याचे कृपया अवलोकन करावे. तर भरती प्रक्रिया संद जे संदर्भातील सर्व कार्यक्रम, कार्यक्रमातील बदल, सूचना वगैरे हे संकेतस्थळ दिलेले आहे. या संकेतस्थळावर वेळोवेळी प्रसिद्ध करण्यात येतील. तर पहा मित्रांनो, आपण आपण जे महत्त्वाचे जे पॉईंट आहेत ते आपण घेतलेले आहेत. तर हे चांगल्या जागा आहेत आणि मित्रांनो, तुम्ही फॉर्म नक्की भरा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला एक लाईक करा. धन्यवाद.